नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
सर्वात प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मी अगोदरपासूनच म्हणलो होतो की अंबड नगर परिषदेवर हे भगवा झेंडा फडकणार आहेत आणि मला विश्वास आहे हे आता नक्कीच होणार आहे, कारण की आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, कारण की एक लाडले बहिणीला आता शिंदे साहेबांनी अंबड शहराच्या विकासासाठी संधी दिलेली आहे. आणि मी आमचे जिल्ह्याचे नेते अर्जुन भाऊ खोतकर आणि माझे मार्गदर्शक आमदार हिकमतदादा उढाण, जिल्हा प्रमुख AJ Borade साहेब, आमचे जिल्हा प्रमुख घुगे साहेब, इंगळे साहेब, पाऊलबुधे साहेब आणि वाडेकर साहेब असतील, सर्वच ज्येष्ठ मंडळीचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि विजय मात्र नक्की आहे. आणि अंबडच्या विकासासाठी आता तुम्ही बघू शकता, 15 दिवसाला 18 दिवसाला पाणी येतं अंबडला. आम्हाला तुम्ही एकदा संधी द्या, अंबड शहरात आम्ही 24 तास पाण्याचं नियोजन करू, हे मी तुम्हाला गवाही देतो. आमचे नगरविकास मंत्री यांच्या माध्यमातून मी तुम्हाला अंबडवासियांना असे गवाही देतो की मी तुम्हाला 24 तास पाणी अवेलेबल करेन. आणि अंबड शहरामध्ये रोड रस्ते तुम्ही बघा, पूर्ण बोगस झालेले आहे. ते रोड रस्ते जे आहे ते रोड रस्ते पण आपण चांगल्या दर्जाचे करू. अंबड शहरामध्ये घाण, एकदम घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. 20-20 लाख रुपये लोक टेंडरच्या माध्यमातून महिन्याला उचलत आहे आणि स्वच्छता मात्र झिरो. आणि दुसरा जे प्रश्न आहे महत्त्वाचं, लहान लहान लेकरं गडीमध्ये खेळू शकत नाही, कुत्रे इतके झालेले आहे की CO साहेबाला मी मागच्या महिन्यात निवेदन पण दिलं, आंदोलन पण केलं, कारण की माझी इच्छा आहे की अंबड शहराला विकासाच्या दिशेने घेऊन जायचं आहे. अंबड शहरामध्ये नगरपालिकेचा एकही कॉम्प्लेक्स नाही. आम्हाला एक संधी द्या, जे सरकारी हॉस्पिटलचा जे मार्ग आहे तिथं आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून आणि आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही 200 दुकानाचा कॉम्प्लेक्स बांधणार आहोत आणि सगळ्या व्यापारी बांधवांना आम्ही ते दुकान त्यांना ताब्यात त्यांच्या देणार आहोत. जितके लोक सरकारी हॉस्पिटलमध्ये आता जे अतिक्रमण झालं तिथं मी एक भव्य दिव्य नगर परिषदचा कॉम्प्लेक्स उभारणार आहोत आणि पूर्ण व्यापारी बांधवांना आम्ही ते कॉम्प्लेक्समध्ये दुकान देणार आहोत. बसस्टँडचा जे परिसर आहे तिथं पण आम्ही कॉम्प्लेक्सचा नियोजन करू. आठवडी बाजार जे आहे तिथं पण आम्ही कॉम्प्लेक्सचं नियोजन करू. आणि राहिलं महिलांसाठी शौचालयाची व्यवस्था अंबड शहरात नाही. भाजी मंडीमध्ये दर रविवारी पूर्ण अंबड शहराचे लोक येतात, त्यांना स्वच्छताचा काहीच व्यवस्था नाही. आम्हाला एकदा संधी द्या, आम्ही शहरासाठी भाजी मंडीची चांगल्या प्रकारची व्यवस्था करू. अंबड शहराचं जे मटण मार्केट आहे त्याला पण आम्ही चांगल्या दर्जाची क्वालिटीचं बांधून देऊ. आणि अंबड शहरामध्ये अजून भरपूर प्रश्न आहेत. शादी हॉल पण इथं नाही आहे, ते पण आम्ही करू. एक मंगल कार्यालय पण आम्ही इथं करू. सर्व समाज बांधवांना जे जे सुविधा योग्य आहे ते आम्ही सर्व समाज बांधवांना देणार आहोत. कारण की आमच्या पाठीमागं एकनाथ शिंदेसाहेब आहे, त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे आणि अंबडकरांच्या सर्व समाजाचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे आहे. आणि मला असं खात्री आहे की आम्ही निश्चित मात्र विजय होणार आहे. जे मोठे बंधू आहे आणि जयदेव पाटील, तर आम्ही ते पण ते कोणालाही पक्षाने संधी दिली तर आम्ही त्यांना 100% निवडून आणण्याचा प्रयत्न करू. आम्ही पक्षासोबत गद्दारी करणार नाही, कारण की 2014पासून आम्ही आमदार हिकमत दादा उढाण यांचा काम केलेलं आहे आणि एक निष्ठेने आम्ही काम केलेलं आहे. पक्ष जे आदेश देईन त्याच्यावर आम्ही ठाम राहू. आणि आमची फक्त एकच इच्छा आहे, ते बाळासाहेब इंगळे पाटील असो, संतोष अण्णा जेधे पाटील असो किंवा राहुल भाऊ असो, कोणालाही संधी दिली तर आम्ही शिवसेनेचा भगवा झेंडा नगरपालिकेवर फडकवणार आहोत. हे असे आम्ही निश्चितपणे केलेलं आहे. साहेबाचा जे विषय आहे, चोथे साहेबांसोबत माझी बैठक बोलणं झालेलं आहे आणि त्यांचा आशीर्वाद मला 100% भेटणार आहे. कारण की चोथे साहेब एकमेव आमदार असे आहेत ज्यांनी मुस्लिम समाजाचा आमदार 1995मध्ये केलेला आहे. शाहिदभाईच्या रूपात शेख शाहिद हे यांनी चोथे साहेबांनी यांना नगराध्यक्षपदाची संधी दिली होती शिवसेनेकडून आणि तेच योग आज पूर्ण पुन्हा चोथे साहेबांच्या साक्षीने अंबड शहराला सना मुस्तकीम पटेल यांच्या रूपाने लाभणार आहोत.
कुठंतरी ही युती,
कारण की कारके साहेब असतील आमचे, ते पण मित्र आहे जवळचे. शहर प्रमुख जे अजितदादा गटाचे आहेत सरकार नाझीमभाई, ते पण माझे चांगले मित्र आहे. आणि आमच्या सगळं ताकद एक होऊन आम्ही अंबड शहरामध्ये शिवसेनेचा आणि अजितदादा गटांचा झेंडा मात्र नक्की फडकवणार आहोत.
त्याचा काही प्रस्ताव
बोलणं झालेलं आहे सगळं व्यवस्थितपणे. सगळं जे काय निर्णय येईल, चोथे साहेब असतील, आमचे मार्गदर्शक अरविंद अण्णा असतील, आर्दड साहेब असतील, महेंद्र भाऊसोबत पण माझं बोलणं झालं, आमचे जयमंगल दादा आहे, त्यांच्या सर्वांसोबत माझं बोलणं झालेलं आहे. आणि जे निर्णय घेतील आमचे अर्जुन भाऊ, हिकमत दादा उढाण, बाबासाहेब भाऊ इंगळे आणि पाऊल बुधे साहेब हे आमचे ज्येष्ठ निर्णय घेतील याच्यावर.
आता महाविकास आघाडी
त्या आता ते त्याच्यावर मी नाही बोलू शकत, कारण की आता मला ज्यांच्या ज्यांच्या आशीर्वाद भेटन मी ते आशीर्वाद घेत पुढं चालन. माझी दिशा आता मी ठरलेली आहे.
एवढं बोलून.
महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.